जय हो, राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. खास करून आपण जर मराठवाड्यातील शेतकरी असेल आणि विदर्भातील शेतकरी असेल तर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे एक दिलासादायक आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, पण ती आनंदाची बातमी जाणून घेण्यापूर्वी नक्कीच आपणास विनंती करतो की दररोजच्या अशाच माहितीसाठी मी रोज शेतकऱ्यांसाठी अपडेट सा अपडेट सांगत असतो. तर अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि विशेषतः हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना रोजची माहिती बघायला मिळेल. मित्रांनो, खास करून मराठवाडा विदर्भासाठी जे जून दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याचबरोबर सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टो ऑक्टोबर दोन हजार चोवीस कालावधीत जे काही काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, नुकसान झाले, तर या सर्वांसाठी जवळपास तीनशे अडुसष्ट कोटी रुपये शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून मान्यता मिळालेली आहे. आता लवकरच पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. धन्यवाद.